नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Suyash hospital, Madha, Solapur. आज एक महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट विषय तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जे एकतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यामध्ये सर्व कॅटेगरीचे मिळून जवळपास पाच हजारच्या आसपास जे सीट्स भरले जात असतात, त्या सीट्स भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्यावेळेस इंटर्नशिप काळामध्ये गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेस तुम्ही एम बी बी एस कंप्लीट करता त्यावेळेस इंटर्नशिप काळामध्ये जो काही बारा महिन्याचा जो इंटर्नशिप कालावधी असतो त्याच्यामध्ये तुम्हाला जो स्टायपंड महाराष्ट्र राज्यामधील जो होता तो अकरा हजार एवढा होता. तो यावर्षी मंत्रिमंडळाचा निर्णय बदलून बदल झालेला आहे आणि हा जो निर्णय आहे तो आजचा किंवा कालचा आहे. हा कालच्या निर्णयानुसार मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप विद्यार्थ्यांच्या विद्या विद्यावेतनामध्ये भरीव वाढ करण्यात आलेली आहे आणि आता जी आहे त्याच्यासाठी शिफारस बावीस हजार रुपये प्रति महिना एवढी शिफारस करण्यात आलेली होती. परंतु महा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी आपल्या ट्विटमार्फत किंवा मंत्रिमंडळाच्या निर्णयामार्फत आता ही दर महिना अकरा हजारावरून अठरा हजार रुपये प्रति महिना बारा महिन्यासाठी जी काही विद्यावेतन आहे त्याला आपण स्टायपंड म्हणतो, हे स्टायपंड मिळण्याची तरतूद अशा प्रकारचा डिसिजन घेतलेला आहे. हा सर्व विद्यार्थी आणि पालक जे विद्यार्थी सध्याच्या मितीला गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये एम बी बी एस करत आहेत असे सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर इथून पुढे महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस करीत असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी ही एक महत्त्वाची खुशखबर आहे की इथून पुढे महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस केलेल्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिपमध्ये बारा महिन्यासाठी प्रति महिना अठरा हजार रुपये एवढं विद्यावेतन मिळणार आहे. हा संपूर्ण डिसिजन हा विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचं उत्साह वातावरण निर्माण करणारी गोष्ट आहे. ह्या, हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.